MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
पांढरकवडा येथे पोलीस दलातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचा झाला आगळा वेगळा सत्कार. स्वतंत्र दिनाचे औचित्य साधून पोलीस स्टेशन पांढरकवडा येथे चोवीस तास कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष गजबे, वाहतूक पोलीस निरीक्षक दत्ता पेंडकर, गुप्तचर विभागाचे गणेश इसाळ, जमादार अशोक पत्रे, जमादार मांडकर, राजू सुरोशे, गजू नवाते, अलका कांबळे उपस्थित सर्व पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना मिठाई व पुष्पगुच्छ देऊन करीमाबाद सोसायटी खोजा समाजाच्या लहान मुली मुलांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मारेगाव वार्ता, वाजिद कुरेशी, पांढरकवडा, यवतमाळ.